नमस्कार गाईज, तुम्ही गणपती विसर्जनचा ब्लॉग बघितलाच असेल. खूप मजा आलेली गणपती वि विसर्जनाला आणि तुम्ही भरपूर सपोर्ट केला त्याबद्दल thank you. आणि आज हा ब्लॉग कशाबद्दल आहे तुम्हाला आतुरता असेल, मी सांगतो तुम्हाला. हा ब्लॉग बाबा आज बिर्याणी बनवणार आहेत आणि त्याचबरोबर मासे माशाला पण जाणार आहेत, म्हणून ह्या ब्लॉगमध्ये खूप मजा आणि खूप मस्ती करायला भेटणार आहे, म्हणून भरपूर सपोर्ट करा. आणि आम तुमचा लाडका ब्लॉगर पण इथे आहे, हे बघा किती खुश आहे. आणि आता आम्ही चाललो चिकन आणायला दुकानावर. चला तर मग चला, बाय बाय. तर आपल्या फर्स्ट ब्लॉगमध्ये आपण गुप्तदेवीच्या मंदिरात गेलेलो आणि तो तुम्हाला रस्ता दाखवतो कुठून जायचा आहे. बघा इथं, इथून आतमध्ये, इथून आतमध्ये, इथून लेफ्ट आतमध्ये जायचा आणि आपण इथूनच आतमध्ये गेलेलो आणि गुप्तदेवीचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो. तुम्ही इथं आलात तर कधीतरी व्हिजिट करा तामाने. चिकन वगैरे घेतलं आहे, आता घरी चाललो आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, आम्ही जी पिशवी चिकनसाठी आणलेली ना ती पिशवी जळणाची होती आणि सगळं त्या सगळं पीठ लागलं छत्रीला वगैरे. त्यामुळे दाखवतो, हे बघा छत्रीला वगैरे, बघा छत्रीला वगैरे लागले बघा सगळं पीठ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, आपल्याला घरी जाताना ना कणेरी भेटले. आपल्या म्हणजे आमच्या तामाणे गावात ना या फळाला कणेरी असे म्हणतात. आणि तुमच्याकडे काय बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आणि हा फळ, हे फळ आहेत ना खाऊ शकतो आणि पिकल्यावर अजून चांगले लागतात. आणि हे पिकले नाही आहेत, जरा या आंबट गोड लागतात. मित्रांनो, आता आता आपण मासे मारायला जात होतो जात आहोत. चला तर मग.
बोल.
मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी ना मोठा पाऊस आलेला, त्यामुळे जरा थांबलेलो आणि त्या परत सुरू केला. पाऊस बिर गेलाय, हे बघा पाऊस बिर गेलाय. लाव्या जातोय काट्यातून, हे बघा खैराचा काटा भेंडी, हे बघा तर चाललोय.
इथून न्यावं सावकाश या.
मित्रांनो थोड्या वेळ वेळापूर्वी आता पाऊस आलेला आणि आता गेला आहे, जरा बारीक बारीक लागतोय. आणि बघ व्हाळ आहे ते, हे बघा. आणि आता आम्ही चाललोय. चला तर मग मित्रांनो, गवत खूप वाढलंय, कारण आता ना पहिल्यासारखे गाई ढोरं नाही आहेत ना, मग आता वाट पण नाही. हे बघा गवत बघा केवढं आहे. मित्रांनो तुम्हाला एक पूर्वीचं दाखवतो. हे बघा पूर्वीचा वाडा. या वाड्यात आहेत ना पूर्वीची माणसं आहेत ना, गाई ढोरं वगैरे बांधायची आणि इथे शेती करायची ना, त्या मळीतून वगैरे ते इथे बांधायची. त्यामुळे आता तिथे कोणच नाही, फक्त वाडा आहे. त्यामुळे आता सगळी जागा लुप्त होत चालली ना, त्यामुळे आता पाऊस पण आला मित्रांनो. मित्रांनो पप्पा ना आता घरी होत आहेत, या पाण्यात घरी होत आहेत. पप्पा हाय करा, पप्पा हाय करा, पप्पा हाय करा.
हाय, हे काय तांदूळ बिंदूळ सर्व आहे बघा.
हा
हे
पप्पा आता घरी होत आहेत. बघूया किती मासे भेटतात की नाही. बघा इकडे मोठी कोंड आहे. आता आम्ही इकडे वरती जाणार आहे. चला जाऊया, तुम्हाला सगळे दाखवतो, तुम्ही शेवटपर्यंत बघाल, खूप मजा येणार, धमाल होणार आहे. मित्रांनो आता मासे तर भेटलेत थोडेफार, म्हणजे थोडेफार म्हणजे पाच सहा भेटलेत. म्हणून आता आम्ही कंटाळू कंटाळू आंघोळ केली पाण्यात नदीत आणि आता घरी चाललोय.
हे बघा मासे.
बघा मासे. मित्रांनो आपल्याला ना आप आपली आपण ना रानटी भाजी आणली आहे आणि ही रानटी भाजी कोणी कोणी खाल्ली आहे कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे काय बोलतात? आमच्याकडे हिला टाकळा बोलतात. आणि ही भाजी आहे ना, हिचे वैशिष्ट्य म्हणजे डायबिटीज म्हणजे ते मधुमेह यांना प्रतिसारक ठरते. आधी फायनली घरी पोचलो आहे आणि आता बिर्याणीची तयारी चालू होईल थोड्याच वेळात, तुम्हाला सगळं दाखवतो. चला तर मग मित्रांनो, आता मासे तर बघितलात केवढेसे भेटलेत ते तुम्हाला दाखवले, पण आता बाबा बिर्याणी बनवत आहेत ते तुम्ही बघा, तुम्हाला कळाली ती प्रोसेसिंग तर तुम्ही बनवा आणि मजा करा. चला तर मग
हम्म. तसंच पाणी होत.
तर तुम्हाला बिर्याणी बिर्याणी बनवताना नाही येत असेल आणि तुम्ही एकटे राहत असाल आणि तुमचा बिर्याणी बनवायचा मूड झाला आहे तर तुम्ही सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला ट्राय करून बिर्याणी बनवू शकता. या बिर्याणी मसाल्यावर ना पूर्ण बिर्याणीची प्रोसेसिंग दिली आहे. हे बघा मित्रांनो, इंग्लिशमध्ये पण आहे आणि हिंदीमध्ये पण आहे. तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला वापरून बघू शकता.
मी नाही काय बोलणार.
कसं केलं कसं केलं पप्पा बोला ते ना, पप्पा बोला ना.
मी नाही काय बोलू, तुम्ही तुम्ही बोला ना.
राहू दे,
कांदा टाकला आहे.
चुप ना चुत्या टाकू ना आम्ही लिहून टाकू ना तिथं ब्लॉग.
थांब ना जरा, वरती लिहून टाकू होय ना कप्या. दोन तांबे, एक एक तांबा दोन तांबे. एक नंबर व्हिडिओ काढायचे. बाजू जेवणात पाडशील मोबाईल.
हो हो
गरम.
टाकू
अरे ल- हे कल्प हे पण टाकलंय ना त्याच्यासोबत.
बस बस बस.
दोन मिनिटं. राहू दे राहू दे थांब.
फायनली बिर्याणी झाली आणि आता आम्ही जेवायला बसतोय. चला तुम्हाला दाखवतो बिर्याणी कशी झाली बघा.
ते कांदा लिंबू आणि ते बिर्याणी आहे. बाबांनी बिर्याणी बनवली हे बघा.
मीठ घ्या. अळणी असली.
तर मित्रांनो, जेवायला आणि आता आम्ही जेवतो. चला तर मग मित्रांनो, आता मी ब्लॉग एंड करतो आणि आता आम्ही जेवतो. ब्लॉग कसा झाला आणि कसा वाटला अं, नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग.
मम्मी पाणी.